बघा इकडं खाली आत्ताच आपण गोरक्षनाथांचं मढीमधलं मंदिर पाहिलं आणि वरनं त्या घाटाने चढून वरती आलो. तर इकडं वरती आपल्याला हे समोर वरती मच्छिंद्रनाथांचं मंदिर आहे. तर आता आपण ते जाऊन करणार आहे आणि आपण जाणार आहे चालत चालत या पायऱ्यांनी. हे बघा, ह्या पायऱ्यांनी चालत चालत जाणार आहे आपण वरती. ॲक्च्युली ह्या रोडनी जाते गाडीवरती, घाटातून गाडी जाते वरती जागेवरती, परंतु इथं आपल्याला बरेचसे ह्या साईडला एक मंदिर दिसलं. इथं खाली स्वयंभू अमृतेश्वराचं मंदिर आहे आणि बरोबर इकडनं चालत चालत वरती गेलो ना की हा रोड जातोय वरती मंदिरापाशी. त्यामुळे आता आपण इथं आपली गाडी लावली आहे आणि आपण चाललो आहे चालत चालत. हे प्रति केदारनाथ म्हणून ओळखलं जातं अमृतेश्वराचं मंदिर आणि इथे झालेलं आहे पवना नदीचा उगमस्थान इथे झालेलं आहे. इथून पवना नदी उगम पावलेली आहे. तर हे स्वयंभू असं अमृतेश्वराचं मंदिराचं आपण आता दर्शन घेऊन पुढे जाणार आहोत. बघा हा झेंडा आहे इथं, ते स्वयंभू अमृतेश्वराचं मंदिर होतं. त्याच्या एका साईडने आपण वरती आलो आणि इथं चैतन्य गोरक्षनाथ यांचं हे वटवृक्ष आहे. इथं ध्यान करायचं आणि आपल्याला इथून वरती बघा इकडं जायचं आहे. तर इकडं पायऱ्या आहेत, त्या ह्या पायऱ्याने ह्यांनी वरती जायचं आपल्याला. हे बघा हे अमृतेश्वराचं मंदिर आणि ह्या बाजूने आपल्याला आता जायचं आहे वरती मच्छिंद्रनाथांच्या मंदिरात. तर आपले गाईड आहेत आपल्यासोबत ऋषिकेश सर. तर सर काय बोला तुम्ही आता, काय बोलताय?
हे गणपतीचं मंदिर आहे, हे अमृतेश्वर मंदिर आहे. आता आपल्याला या पायरीने वर जायचं आहे.
आरती चालू आहे मच्छिंद्रनाथांची वरती. हे बघा ह्या पायऱ्याने आलो आपण चालत. इथं खाली अमृतेश्वराचं मंदिर आहे आणि समोर कानिफनाथांचं जे आपण केलं ते.
मच्छिंद्रनाथांची आरती मिळाली आपल्याला. अरे याला काय दिसना, काय काय खाली?
चला भस्म घेण्यासाठी सावजी बाबा मंदिराकडे झाले. भस्म घेण्यासाठी
राहू दे, राहू दे, साईडलाच आहेत की. जगात सर्वात प्रथम श्री भगवान शंकरांकडून योगविद्या मिळवून ती संपूर्ण जगाला देणारे स्वामी म्हणजेच machindranath आणि मायाविद्याचे स्वामी म्हणून ते ओळखले जातात. त्यामुळे इथे असे प्रकार भरपूर घडतात आणि त्यासाठी हे ठिकाण खूप प्रसिद्ध आहे. मच्छिंद्रनाथांबद्दल एक मोठी आख्यायिका अशी आहे की महादेवाचे मानसपुत्र म्हणजेच वीरभद्र स्वतःच्या शक्तीचा त्याला खूप अहंकार गर्व झाला होता आणि तो संपूर्ण घालवण्याचे सामर्थ्य ज्यांच्यामध्ये होते ते ऋषीश्रेष्ठ स्वामी machindranath हे होते.
सातार कराडचं तिथे
हा नवनाथांच्या दर्शनाचा नकाशा इथे लावलेला आहे.
त्या गोरक्षनाथांचा आहे.
संपूर्ण नवनाथांचे दर्शन कसे घ्यायचे तो तुम्ही पाहू शकता.
वडगोळ नागनाथ तालुका चाकूर.
तो
ते महादेव.
चला तुम्हाला मच्छिंद्रनाथांच्या समाधीचे दर्शन दाखवतो, sanjivani समाधीचे. बरंच मोठं करणार आहे का?
हम्म.